अयोध्येमध्ये कूच केली आणि बाबरी ढाचा तो कलंक ध्वस्त केला, तशी कूच भविष्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी संभाजीनगरकडे करू आणि तो कलंक तो बाबरी ढाचा ज्याप्रमाणे ध्वस्त केला तशी ती औरंग्याची कबर ध्वस्त करून टाकू.
जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज.
स्वधर्मे निधनम श्रेयो परधर्मो भयावह. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी धर्म टिकवला. फक्त विषय एकच होता, संभा अरे कबूल कर इस्लाम. परंतु नाही केला माझ्या राजांनी, नाही केला. त्या हाल अपेष्टा सोसल्या, हाताची नख काढली, बोट छाटली, अंगावरची कातडी सोलली, तप्त अशा सळ्या डोळ्यामध्ये घातल्या. फक्त विषय एकच, धर्मांतर कर, इस्लाम कबूल कर. पण नाही केलं माझ्या राजाने. जो आमचे आदर्श आहे, आमचे प्रेरणास्रोत आहे, आमचं दैवत आहे, त्या दैवताचं निघृणपणे अगदी क्रूरतेने त्या ठिकाणी हत्या केली. त्या क्रूर औरंग्याच्या बाबतीत त्याचं जे थडगं आहे ते अजूनही आमच्या छातीवरती कलंक स्वरूपामध्ये आज सुद्धा डोळ्याला दिसत आहे. ज्या आक्रांताने धर्मवीर संभाजी महाराजांना मारलं, नव्हे गुरु गोविंद सिंग यांचे नन्हे नन्हे त्या ठिकाणी मुलांना त्या ठिकाणी जिवंत भिंतीमध्ये गाडलं. असा क्रूर आक्रांता, दगाबाज, धोकेबाज, तो अलीकडे त्याची तुलना सुफी संत म्हणून केली जाते. हा सर्वात मोठा गुन्हा आहे. संत काय असतात? संत पिबंती नद्या स्वयमेव नांबा स्वयं न खादंती फलानि वृक्षा परोपकार सताम विभूतया. जे जगाच्या कल्याणासाठी आलेले असतात, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. पण दुर्दैव आहे आज त्याचं उदात्तीकरण होतंय, त्याची तुलना सुफी संत म्हणून केली जाते. आणि हा कलंक या महाराष्ट्रावरती, प्रत्येक हिंदू अस्तित्वावर त्या ठिकाणी अजून सुद्धा त्या ठिकाणी तो कलंक आहे. आज आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र आणि गोवा क्षेत्रस्तरावरती प्रत्येक जिल्हास्थानी, प्रत्येक प्रखंड तालुकास्थानी माननीय कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन स्वरूपामध्ये एक सूचना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी <clears throat> Fadnavis साहेब यांना आम्ही निवेदनाद्वारे सूचित करू. अन्यथा येत्या भविष्यामध्ये ज्याप्रमाणे आम्ही अयोध्येमध्ये कूच केली आणि बाबरी ढाचा तो कलंक ध्वस्त केला, तशी कूच भविष्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी संभाजीनगरकडे करू आणि तो कलंक तो बाबरी ढाचा ज्याप्रमाणे ध्वस्त केला तशी ती औरंग्याची कबर ध्वस्त करून टाकू. हा येत्या काळामध्ये आमचा इशारा आहे. आपण आपल्या पद्धतीने प्रशासनाच्या लेवलला त्या ठिकाणी तो कलंक मिटवावा अशी विश्व हिंदू परिषदेची, सकल हिंदू समाजाची मागणी आहे. अन्यथा कार सेवेसाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल केव्हाही तयार आहे. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, वंदे मातरम मातरम. देश की रक्षा कौन करेगा?